आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
अल्लू अर्जुन अटक,चप्पलसुद्धा घालू दिली नाही, हाफ पॅन्टवरच नेलं. अभिनेत्याचा अटक होतानाचा व्हिडिओ होतोय व्हायरल, नेटकरी म्हणतात. लोकप्रिय अभिनेता अल्लू अर्जुन यांच्या पुष्पा 2ने थिएटरमध्ये धुमाकूळ घातला असतानाच दुसरीकडे अभिनेत्याला अटक करण्यात आली आहे. एका थिएटरमध्ये शो दरम्यान घडलेल्या दुर्घटनेत एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यामुळे अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. त्याला पोलीस घेऊन जातानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात पोलीस त्याला घेऊन जात आहेत. मात्र पोलिसांनी त्याला व्यवस्थित कपडेही घालण्यास वेळ दिलेला नाही. इतकंच नाही तर अभिनेत्याला चप्पलही घालू दिलेली नाही. अल्लू अर्जुनचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो त्याच्या घरातील असल्याचं सांगण्यात येत आहे. यात पोलीस अधिकारी अल्लू अर्जुनला घेऊन जात आहेत. त्यात अभिनेता घरच्या कपड्यावरच दिसत आहे. त्याने हाफ पॅन्ट घातली आहे आणि पायात चप्पलही नाही आहेत. त्याच्या अटकेने ते आता चाहत्यांना देखील धक्का बसला आहे. अनेकांनी या सगळ्यात त्याची काही चूक नसल्याचं म्हटलं आहे आणि व्यवस्थापकावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अल्लू अर्जुनला शुक्रवारी चिकलाडपल्ली पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली. हैदराबादमधील चिकलाडपल्ली पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या गुन्ह्यानुसार थिएटरमध्ये झालेल्या एका 39 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला होता आणि तिचा मुलगा गंभीर जखमी झाला आहे. चिकलाडपल्ली पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुष्पा 2च्या प्रीमियरवेळी अल्लू अर्जुन आणि त्यांच्या टीमने पोलिसांना कोणतीही पूर्वकल्पना दिली नव्हती. यामुळे थिएटरमध्ये प्रचंड गर्दी झाली आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. हैदराबाद पोलिसांच्या सेंट्रल झोनचे उपायुक्त अक्षांश यादव यांनी सांगितले की या प्रकरणी BNS कलम 105 खुनासारखे दोषी कृत्य आणि 118(1) सह 3, 5 जाणीवपूर्वक दुखापत घडवणे अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी किरण वाघमारे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.